shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 26 नोव्हेंबर, वार मंगळवार आणि आज आलेली आहेत उत्पत्ती एकादशी. कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. या उत्पत्ती एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत केल्याने भगवान विष्णू आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात, कारण एकादशी ही तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. या व्रताच्या प्रभावामुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी ही वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी एकादशीचा जन्म झाला होता, म्हणून तिला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. माता एकादशी ही भगवान विष्णूंची कन्या आहे. याच उत्पत्ती एकादशीला माता एकादशीने मूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणून सर्व व्रतांमध्ये या एकादशीच्या व्रताचे विशेष महत्त्व जे आहे तर ते सांगितले जाते. असे मानले जाते की या व्रताच्या प्रभावामुळे वर्तमानासह मागील जन्माची सर्व वाईट कर्म, पापे ही नष्ट होतात. यासोबतच अनेक पिढ्यांतील पितरांना मोक्ष प्राप्त होतो. वर्षातून एकदाच येणारी ही उत्पत्ती एकादशी अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. यामुळे या दिवशी आपल्या vastushasra मध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज मंगळवार उत्पत्ती एकादशीला फक्त संध्याकाळी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने घरावर कोणतेही दुःख, संकट, अडचणी येणार नाहीत. हा दिवा लावल्याने लक्ष्मी घरात धावत येईल आणि गरिबी कायमची ही निघून जाईल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय सायंकाळी 6 नंतरनं करायचा आहे. 6 नंतरनं जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे आणि अगदीच तुम्हाला शक्य असेल तर 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही जी वेळ असते तर ही दिवे लागण्याची वेळ असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि जर या वेळेमध्ये आपण हा उपाय केला तर लक्ष्मी ही आपल्यावरती अतिप्रसन्न होते आणि आपल्या घराकडे आकर्षित होते.
आपल्या हिंदू धर्मामध्ये दिवा लावण्याचे विशेष महत्त्व आहे, कारण तो अंधार दूर करून प्रकाशाचे प्रतीक आहे. असे मानले जाते की दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा येते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरात धन आणि समृद्धीचा वर्षाव होतो. तसेच घरात दिवा लावल्याने घरावर, कुटुंबावर कोणतेही दुःख, संकट हे येत नाही. जर आपल्या घरात सतत आर्थिक संकट येत असेल, आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरामध्ये आज 50,000 रुपये येतात आणि दुसऱ्या दिवशी अशी काहीतरी अडचणी येतात की आलेला पैसा म्हणजेच आलेली लक्ष्मी ही आपल्या घरातून निघून जाते. म्हणजेच माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे, परंतु तुमच्याकडे स्थिर नाही. आणि म्हणून लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले काही उपाय हे करायचे असतात. तसेच तुमच्यावरती भरपूर असं कर्ज असेल, त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्ती हवी असेल किंवा तुम्ही एखाद्या व्यक्तीला उधार पैसे दिलेले आहेत आणि ती व्यक्ती तुमचे पैसे देत नसेल किंवा तुमच्या कमाईपेक्षा तुमचा जास्त खर्च होत असेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व आर्थिक अडचणी दूर होतील. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल, कोणत्याही गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नसेल तर या उपायाने नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. थोडासा गव्हाचं कणिक घ्यायचं आहे, त्या कणकेचा एक दिवा बनवायचा आहे. हा दिवा बनवताना यामध्ये हळद टाकायची आहे. त्या दिव्याला पिवळसर कलर येईल एवढी हळद टाकून एक चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. म्हणजे ज्याला चार मुख असतात, चार साईडने चार वाती आपण या दिव्यामध्ये लावू शकतो, असा तुम्हाला चौमुखी दिवा बनवायचा आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती घ्या आणि त्या पंतीमध्ये तुम्ही चौमुखी दिवा लावला तरीसुद्धा चालेल. यानंतरनं एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतरनं एक तांब्या भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध, एक गुळाचा खडा तुम्हाला टाकायचा आहे आणि चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. हळदी कुंकू घ्यायचं आहे, अक्षदा फुलेसुद्धा घ्यायचे आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला जायचं आहे तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षापाशी. पिंपळ हे भगवान विष्णूंचे एकमेव रूप आहेत. जिथे भगवान विष्णू असतील तेथे लक्ष्मी असते. या पिंपळ वृक्षाच्या पानामध्ये माता लक्ष्मी वास करते आणि या झाडाच्या खोडांमध्ये भगवान विष्णू वास करतात. भगवान श्रीकृष्णाने पिंपळाच्या झाडाखाली बसूनच जगाला गीतेचे ज्ञान दिले होते. यावरूनच आपल्याला या पिंपळाच्या झाडाचे महत्त्व हे दिसून येते. एकादशीला या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो व आपली सर्व कार्य पूर्ण होतात.
यामुळे आपल्याला तिथे जाऊन सर्वप्रथम तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर ते जल या वृक्षाला अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून तुम्हाला पूजा करून घ्यायची आहेत आणि यानंतर या वृक्षाला तुम्हाला 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला आपल्या घरी येण्यासाठी आव्हान करायचं आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श या वृक्षाला करायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छा व्यक्त करायची आहे. आता यानंतर तुम्ही या वृक्षाला जिथे जल अर्पण केले होते तर तिथली थोडीशी ओली माती जी आहे तर ती तुम्हाला काढून आणायची आहे आणि ती एका भांड्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. त्या मातीचा टिळक हा स्वतःच्या कपाळावरती लावायचा आहे, तसेच आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती याचा टिळक लावायचा आहे. आणि यानंतर ही माती जी आहे तर ती तुमच्या देवघरामध्ये काही दिवसांसाठी ठेवायची आहे. ही माती आपल्या घरात ठेवल्याने घरातील वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष यासारखे दोष दूर होतात आणि घरात सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होते. तसेच ही माती घरात ठेवल्याने घरातली गरिबी देखील दूर होते. तर असा हा एक उपाय जो आहे तर तो आज संध्याकाळी आपल्याला उत्पत्ती एकादशीला करायचा आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे. तुळशीपाशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. ही पूजा केल्याने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि यामुळे घरातील दारिद्र्य हे दूर होऊन संपत्तीची वाढ होते. तसेच जीवन हे आनंदाने नेहमी भरलेले राहते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.